नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. लग्नाचा विषय हा अत्यंत नाजूक, आनंदाचा, काहीसा अडचणीचा असतो. त्यामध्ये एक प्रश्न वयाचा असतो. कोणत्या वयात लग्न करावं हा महत्त्वाचा विषय आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये लहानपणी लग्न ठरवले जात असल्याचा इतिहास आहे. आज कायद्याने लग्नाचं वय कमीत कमी किती असावं याबद्दलचे स्पष्ट खुलासे करण्यात आलेले आहेत. त्यामुळे लग्नाचं नेमकं वय कोणतं असा प्रश्न कदाचित निर्माण होऊ शकतो. त्यासाठी हा विषय आरोग्याच्या दृष्टिकोनातून जे स्वतःचं असतं, कुटुंबाचं असतं आणि समाजाचंही आरोग्य असतं याच्याशी निगडीत आहे. याचा विचार या चर्चेद्वारे आपण करत आहोत. कायद्यानुसार लग्नाचं वय ठरवण्यात आलेलं आहे. ते कमीत कमी किती असावं याबद्दलचे उल्लेख आहे. जास्तीत जास्त किती असावं असा उल्लेख नाही. त्यामुळे त्याचा वेगळा अर्थ काढला जाऊ शकतो. भारतीय तत्त्वज्ञानावर उभ्या असलेल्या आयुर्वेद शास्त्रामध्ये लग्नाच्या वयाबद्दल निश्चित स्वरूपाची कल्पना दिलेली आहे. यामध्ये आणि कायद्याच्या तरतुदीमध्ये असलेल्या कमीत कमी वयाचा सारखेपणा आहे. आयुर्वेद शास्त्राने लग्नाचं वय सांगितलेलं ते लग्नाचं उत्तम वय सांगितलं आहे. याचा अर्थ पुढे कोणत्याही वयात लग्न करावं असा अर्थ अभिप्रेत नाही. या काळामध्ये लग्न व्हावं अशी अपेक्षा आहे. उशिरा लग्न केल्याचे काही वाईट परिणाम होऊ शकतात का, हे आपल्याला बघायचं आहे. आजकाल उशिरा लग्न करण्याची एक पद्धत निर्माण झालेली आहे. त्या पद्धतीचे काही समर्थन केलं जाऊ शकतं, परंतु त्यापेक्षा अधिक नुकसान असलेल्या गोष्टी या आपल्या अनुभवाला येतात आणि त्या आज आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. आरोग्याचा विचार केला तर याच्या मागची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे, कारण आयुर्वेदाने स्पष्ट शब्दात आयुष्याच्या सर्व जीवनशैलीत आरोग्य उत्तम असणं हे महत्त्वाचं आहे असं म्हटलं आहे. हे बघत असताना एक गोष्ट मनामध्ये घेतली पाहिजे, मुलं बाळं कधी व्हावीत.
आयुर्वेद शास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की बीजदोषातून व्याधी मुलाबाळांपर्यंत जाऊ शकतात. यालाच आपण अनुवंशिक आजार म्हणतो. मग मुलंबाळं होताना शरीरामध्ये दोष नसावेत अशी अपेक्षा धरणं हे स्वाभाविक आहे. मग आयुष्यामधल्या शरीराचा जो सर्वाधिक कालखंड सुदृढ आणि चांगला असू शकतो ते तारुण्य किंवा मुलाबाळांना जन्म देण्याचं योग्य वय असू शकतं. त्यांच्या आयुष्यामध्ये बीजदोषामुळे निर्माण होणाऱ्या विकृती निर्माण न होण्याची क्षमता, शक्यता सर्वाधिक जास्त आहे. आणि ज्या ज्यावेळी उशिरा लग्न होण्याची शक्यता निर्माण होईल त्या काळामध्ये जर बीजदोष निर्माण झालेत तर त्याचे परिणाम पुढच्या पिढीवर होण्याची शक्यता सर्वाधिक जास्त आहे. केवळ आयुर्वेदानेच नव्हे तर जगातल्या सगळ्या शास्त्रांनी मान्य केलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून विचार केला तर उशिरा लग्न करणं हे चुकीचं आहे. लवकर लग्न करण्याची कोणी इच्छा व्यक्त केली तर त्याला आज प्रतिसाद मिळत नाही. पण ज्या उत्तम काळामध्ये लग्न होणं अपेक्षित आहे त्या काळातच ते व्हावं अशी अपेक्षा आरोग्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्त्वाची आहे. आता याबद्दल आजचे पालक काय म्हणतात ते बघा. पालक असं म्हणतात की स्वतःच्या पायावर उभे राहा आणि मग लग्न करा. हे वाक्य पुढच्या पिढीचा अहंकार निर्माण करण्याचं काम पालकांकडूनच केलं जातं. कारण उद्या तो ज्यावेळेस आर्थिकदृष्ट्या कमावणारा होतो त्यावेळी तो असं म्हणतो की मी माझ्या जीवावर मोठा झालो. हा अहंकार नेमका कुणाच्या विरोधात असतो? तर तो पालकांच्या म्हणजे आईवडिलांच्या विरोधामध्येच असतो. म्हणजे आपल्या मुलांना अहंकारी बनवण्याची बीजं या पद्धतीने रोवली जातात. हा अहंकार पुढे उतारवयामध्ये त्यांच्याच अंगलट येण्याची शक्यता असते, कारण तो अगोदरपासूनच त्यांनीच केलेला संस्कार असतो. त्यामुळे हे जे वाक्य आहे की स्वतःच्या पायावर उभे राहा आणि मग लग्न करा, हे पूर्णतः चुकीचं आहे. त्याचबरोबर म्हणून उशिरा लग्न करणं हेही चुकीचं आहे. तुम्ही कोणत्याही समूहाला कधीही विचारा, घरामध्ये आजोबा आणि आजी असावेत का, तर त्याचं उत्तर क्षणभराचाही विलंब न लावता हो असं दिलं जातं.
ते जर बरोबर असेल तर उशिरा लग्न केल्यानंतर समजा 35व्या वर्षी लग्न झालं, 35व्या वर्षी लग्न केल्यानंतर वडिलांचं वय त्यावेळी याच पद्धतीने लग्न केलेलं असेल तर कदाचित 60-70 वर्षाचा तो असू शकतो आजोबा आजी. आणि 60-70 वर्षाचे आजोबा आजी हे जर शारीरिकदृष्ट्या दुर्बल झालेले असतील तर त्या नातवांना आजोबाचं सुख कसं प्राप्त होऊ शकेल? आणि म्हणून आजोबा आजी त्यांच्या चांगल्या शारीरिक क्षमतेमध्ये असताना जर त्या मुलांना आजोबा आणि नातवाचं नातं आलं तर त्यांच्यामध्ये असलेला प्रेमभाव, अनेक प्रश्न त्यातून सुटू शकतात. वडीलधाऱ्यांचा सन्मान त्यातूनच होऊ शकतो हे निश्चित आहे. एकत्र कुटुंब व्यवस्था न राहिल्याने आर्थिक प्राप्तीसाठी म्हणून विभक्त झाल्याने अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. त्यामध्ये आजोबाच नसल्याने घर सांभाळायला मुलांना कोणी नसल्याने त्यांना कुणाकडे तरी ठेवावं लागतं, त्याचे पैसे मोजावे लागतात. त्या काळामध्ये त्यांच्यावर कोणते संस्कार होतील याबद्दलची माहिती नसते आणि हा सगळ्यात मोठा दोष सामाजिक आरोग्याचा आपण या निमित्ताने पदरात पडून घेतो. त्यामुळे आजोबा आजी असणं आणि एकत्र कुटुंब पद्धतीने अनेक फायदे जे होतात ते प्राप्त करून घेणं याकडे आपण लक्ष देऊन या विवाह संस्थेबद्दल कुटुंब संस्थेचाही विचार करणं आवश्यक आहे. आई वडील कधी मुलाला रागावलेत तर त्यांच्याबद्दल तक्रार करण्याची जागा म्हणजे आजोबा आजी असू शकतात आणि ती तात्पुरत्या स्वरूपाची असते. आजोबा आणि आजी हे आईवडिलांपेक्षा सुद्धा मोठे आहेत आणि आईवडील त्यांचा आदर करतात हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे ती तक्रार करण्याचा प्रयत्न करतात. याच वयामध्ये सर्वच तरुण आपल्या आईवडिलांचा आदर करतात. पण उशिरा लग्न झाल्यानंतर जर त्या लहान मुलांना असं वाटलं की आईवडिलांचा आदर केला नाही तरी चालतो, हा संस्कार जर झाला तर नातवंड आजोबा आजीशी मैत्री करू शकत नाही. ही एक सगळ्यात मोठी चुकीची बाब ठरते. ज्या वयामध्ये शरीर परिपूर्ण होतं त्या वयामध्ये जी सुखं हवी असतात ती जर प्राप्त झाली नाहीत तर उशिरा लग्न केल्यानंतर उशीर झालेल्या काळामध्ये तरुणांकडून काही चुका घडण्याची शक्यता सर्वाधिक जास्त असते.
ह्या चुका समाजाला बाधा निर्माण करणाऱ्या ठरू शकतात. उशिरा लग्न ही गोष्ट समाज प्रदूषण करायला सर्वात जबाबदार ठरू शकते. मुलं बाळं लवकर झाल्याने ते लवकर आपल्या बरोबरीचे होतात. जर कौटुंबिक आर्थिक स्थिती ही खराबीची असेल तर ती बदलण्याची शक्यता निर्माण होते. ही एक महत्त्वाची बाब आहे. त्यामुळे कायद्याने दिलेले वय हे कमीत कमी वय न मानता हे योग्य वय आहे असं म्हणावं, जे शास्त्राप्रमाणेच आहे आणि त्या काळातच सर्वांचे विवाह होणे आवश्यक आहे. त्यातून आरोग्याचे, सामाजिक आरोग्याचे अनेक प्रश्न सुटू शकतात. आज ते लोकांना पटतंसुद्धा, परंतु सर्व समूहाचा विचार करता ते विचार व्यक्त करणं हे सुद्धा धाडसाचं असतं, अशी अवस्था निर्माण झालेली आहे. धन्यवाद.